हाय मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर इथे जाऊबाई माझ्या आधी उठून आर्यनचा टिफिन बनवत आहे आणि मी इथे ब्रश करत करत त्यांना बघत आहे. त्यानंतर मी अंघोळ केली आणि किचनमध्ये मी इथे बिट्टूसाठी भाजी बनवत आहे आणि साईडला जाऊबाईने पीठ मळूनसुद्धा ठेवलं होतं, कारण त्यांना जायचं होतं ड्युटीवर. बिट्टू अजिबातच तिखट खात नाही, त्यामुळे तिला स्पेशली भाजी बनावं लागते. मुलं स्कूलमध्ये निघून गेले. त्यानंतर मी इथे चहा बिस्किटचा नाश्ता केला, कारण आज मला खूप भूक लागली होती, अजिबातच राहवलं नाही. आणि जाऊ तुम्हाला दिसत असतील इकडे तिकडे धावपळ करत आहेत, त्यांची तयारी. आज थोडं बरं वाटत नव्हतं आणि व्यायाम करायची इच्छा नव्हती. चला म्हटलं सर्व कामं करतोय आपण, तर व्यायामच काय स्किप करायचा, मग व्यायामसुद्धा करून घेतला. तुम्ही कधी बेसनापासून अशी रेसिपी बनवली आहे का जी मटणापेक्षाही छान लागते? नसेल बनवली तर आता रेसिपी बघून घ्या. मी 2 वाट्या इथे बेसन घेतलं, त्यामध्ये थोडासा ओवा टाकला, त्यामध्ये ठेचलेलं आलं आणि मिरची टाकली, त्यामध्ये थोडंसं तेलसुद्धा ॲड केलं, भरभरून तिखट, मीठ, हळद आणि गरम मसाला सर्व साहित्य एकत्र केलं आणि थोडं थोडं पाणी टाकून त्याचा छानसा गोळा तयार केला. गोळ्याला तेल लावून बाजूला 5 मिनिटं ठेवून दिला. त्यानंतर केली इथे मसाल्याची तयारी. तर मसाल्यामध्ये मी एक इलायची, 2 लवंग, 4 काळे मिरे, थोडेसे धने, एक तेजपत्ता आणि धने सर्व ड्राय रोस्ट करून घेतले, खोबरंसुद्धा आणि कांदे पण. 5 मिनटं झाले. त्यानंतर त्या गोळ्याचे 3 तुकडे केले. तुकडे केल्यानंतर त्यांचा छानसा असा रोल बनवला. आता या रोलला आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. मस्तपैकी इथे 3 रोल तयार केले. स्टीम द्यायला भांडं तर माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मी हा जुगाड केला. कढई ठेवली आणि ही दळण काढायची चळणी मस्त धुवून घेतली, त्याला तेल लावलं. हे तिन्ही रोल चाळणीमध्ये ठेवून मी त्या कढईमध्ये स्टीम करायला ठेवून दिले. आपल्याकडे सर्वच भांडी अवेलेबल नसतात, त्यामुळे असले जुगाड आपण करतच असतो. इथे आपला भाजलेला मसाला पण मस्त थंड झाला आहे. आता आपण मिक्सरमधून काढून घेऊ. रोल आपले स्टीम होईपर्यंत इथे आपण भाजीची पण तयारी करून घेऊ. मस्त तेल टाकले, तेल थोडंफार तापले, त्यामध्ये सर्व मसाले, लाल तिखट, हळद, मिरच, गरम सर्व टाकले, मिक्स करून घेतलं. त्यामध्ये मिक्सरमधून काढलेला मसाला ॲड केला. मसाला पण मस्तपैकी फ्राय करून घेतला. मसाला शिजावं म्हणून त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड केलं. इथे आपले रोल स्टीम झालेत. या भाजीला गठ्ठ्याची भाजी म्हणतात. थंडे झाल्यानंतर इथे त्याचे छोटे छोटे तुकडे केले, त्यानंतर कढईमध्ये ॲड केले आणि 5-6 लोकांचं आम्ही भाजी बनवणार आहे, त्यामुळे त्यामध्ये पाणी ॲड केलं. इथे आपली गट्ट्यांची भाजी तयार. आज अजिबातच चपात्या करायची इच्छा नव्हती, तरीही मन मारून इथे चपात्या बनवल्या. त्यानंतर केली माझी प्लेट. मीनूला म्हटलं ये जेवायला. मीनू इथे लादी पुसण्यामध्ये बिझी होते, ते तिने माझं काही ऐकलं नाही आणि तिचे लादी पुसायचं काम कंटिन्यू ठेवलं. जेवण झाल्यानंतर किचन वाटासुद्धा मी साफ करून घेतला.
नाद करते का पोलीस बाईचा.
त्यानंतर मी इथे एक डायलॉग मारली, नाद करती का, अशी फरशी पुसावं लागते, दाखवावं लागते.
बर्बाद हो गया. अरे काय लावलंय ग? पाय का पाय का. मशीनमधले कपडे धुवून झाले, त्यानंतर मशीन आवाज करायला लागले, कारण की त्याचा टब क्लीन करायचा होता. मग काय पटकन त्यामधले तो पार्ट काढला, स्वच्छ धुवून घेतला. त्यामध्ये एक टब क्लीनची टॅबलेट येते, ती टॅबलेट मी वॉशिंग मशीनमध्ये टाकली आणि टब क्लीनचा ऑप्शन लावून मी निघाली किचनकडे. मग किचनकडे असं काही घडलं, जर कोणी लादी पुसत असेल आणि तुम्ही तिथे पाय पाय करत असाल तर त्या बदल्यात तुम्हाला एवढं काही ऐकावं लागेल. ते ऐकून मी गपचूप माझ्या रूममध्ये आली, इथे येऊन बसली, कारण की ती खूप जोरात ओरडली मला. किती आहे, मी तिला सांगितलं ना माझे इतके दुखते म्हणून, लगेच गेली तेलाची बॉटल आणली आणि तेल लावत आहे.
आता नाही होत.
आता नाही होत ना?
नाही.
नाही.
आता बसला तर आता बसले, आता माझे पाय लेग बसले.
तुझे लेग पण बसले.
हो, दीदीने बसले का?
बसले ना माझे.
हो.
माझ्या लेगला काही झालेलंच नाही. मग माझ्या लेगला
अरे पिंक कलर झालं हे.
हो बघ.
हा पिंक कलर.
येस.
हे बघ पिंक कलर.
ये पॅन्ट पण पिंक कलर आणि पायाला लागलेलं पण पिंक कलर. ये ये माझ्याकडे. इतकं छान आहे माझं बाळ, किती छोटूस आहे. पण तेल घेऊन आली, तेलाची बॉटल हातामध्ये टाकलं तेल, तेलाची बॉटल बंद केली आणि इथे माझ्या इथे लावलं टमीला.
हे बघ पिंक हाय. हे बघ पिंक बघ. हे बघ pink.
हो Pink, yes, heart shape.
हे हात आहे का? हे काय आहे? ऑरेंज.
ऑरेंज नाही आहे, पिस्ता कलर आहे ते.
पिस्ता.
चल तयारी करून देते, ट्युशनला जायचंय.
मोठा.
छोट्या.
छोट्या.
हो.
नाही मोठी. मोठ्या ना.
बिट्टूला ट्युशनमध्ये सोडलं, तेवढ्यात मला मिनूचा फोन आला की मला घ्यायला ये म्हणून. ती गेली होती डॉक्टरकडे आणि अचानक तिच्या पोटामध्ये एवढं दुखायला लागलं, कारण की तिने केली होती एक टेस्ट. त्या टेस्टमुळे तिच्या पोटामध्ये भयंकरच दुखायला लागलं. तिच्याकडून गाडीसुद्धा चालवणं होत नव्हती, त्यामुळे मी मिस्टरांच्या गाडीवरती गेले. मिस्टरांनी मला तिथे सोडलं, त्यानंतर मी तिला घेऊन घरी आली.
10 मिनिटं नाही वाजूनच.
किती बहाणा करतो तो माहिती आहे रीडिंग करायला.
मोठा मोठ.
मोठा काटा, छोटा काटा.
5 ते 7 मिनिट तू आताच गमावलं. किती वेळचा मला सांगत आहेस, मम्मी राहू दे ना, मम्मी राहू दे ना.
नाही वाचत जा. इन the fifth standard मी नाही लिहित ते फिफ्थ स्टँडर्ड केला.
एवढा आळशी झाला ना आर्यन, भयंकरच.
We saw at some length that there is a close relationship between.
इथे माझं किटकुल पण आलंय ट्युशनवरून, खातोय बिस्किट. दूध बिस्किट खायचं होतं, पण दूध आरू दादा दुपारी घेऊन घेतलं, त्यामुळे आम्ही कोरडेच बिस्किट खातो. से हाय मम्मा. मला नो मम्मा, किती प्यार करते मम्मा ग तू. <laughs> खायचं ना.
Thank you. एवढी मुलगी माझी आहे ना, छोट्यातल्या छोटी गोष्टी मला शेअर करते. खात असेल ना पहिला मम्मी तू खा मग मी. आज आम्हाला टीचर काय म्हणाल्या त्या बघा. आज आम्हाला ट्युशन टीचर ओरडल्या. कशासाठी ओरडल्या असतील? मॅडम तिथे गाणे गात होत्या.
हो.
हो ना?
हो.
कोणतं गाणं म्हणत होतीस?
एक दोन एक
एक मैं हूँ और एक तू है. पुढे?
एक मेरे बच्ची.
एक मेरी बच्ची. मग कोण रागवलं रोलीला?
टीचर.
टीचर रागवल्या?
असं खायचं त्याला.
नको नको, मी नाही खात, माझे दात पडतील ना. हे बघ, है ना, तुझ्या मम्मीला दातच नाही आहे, डाळ नाही आहे, नकली डाळ बसवलेली आहे.
माझी पण नकली आहे.
हो.
हो, मी नकली आहे.
तू नकली आहे?
हो, माझी डोकं नकली आहे, टी शर्ट पण नकली आहे, हे पण नकली आहे.
मम्मीच्या टमीमध्ये दुखते ना बिट्टू?
काय?
मम्मीच्या टमीमध्ये दुखते खूप. डॉक्टरनी अशी मशीन नाही, मम्मीच्या पोटामध्ये असे दुखत आहे. ढकल जोरात. मम्मीला म्हणा उठ, मम्मी चहा आणते.
मम्मी उठा गे. मम्मी.
तुला बघायला आली ग ती, तुझ्या पोटात दुखते तर.
मम्मी चल. आपण चाय पी, तू चाय पी, माझी मी चाय पिते, मी पण.
बर. आमच्या दोघीपैकी कोणी आजारी असेल तर आम्ही अशाच पद्धतीने काम करत असतो. ती आजारी असेल तर मी काम करते, मी आजारी असेल तर ती काम करते. असं मिळून मिसळून आम्ही राहतो. तू ड्रेस घातला एक तर भोला बाबा काय करती, नाद करती, नाद करती का मग चिरकुटी करचा. त्यानंतर मी बनवलं होतं मुलांसाठी इथे पास्ता. थोडाफार उरला तर मी पण खाऊन घेतला. एकीकडे अंडी बॉईल होत आहेत, कारण की आज बनवणार आहे अंड्याचीच भाजी, त्यामुळे मसाला काढून घेतला पटापटा. खूप वेळ तिने आराम केला, त्यानंतर तिला बरं वाटायला लागलं. मी म्हटलं राहू दे, मी करते स्वयंपाक, पण ती म्हणाली नाही राहू दे, मीच बनवते. मस्तपैकी मसाला तेलामध्ये फ्राय करून घेतला आणि इकडे अंडी जे आहेत ते सुद्धा फ्राय करून घेत आहे तेलामध्ये. मस्त झणझणीत इथे अंडाकडी तयार. कोणी कुठंच नाही जात आहे. परसू बाप्पा आले पण घेऊन. चला, कुठं जा रे ड्युटी पे?
मगाशी तिच्या एवढा पोटामध्ये त्रास होता तरी पण तिला आता ड्युटीवर जावं लागत आहे. मॅडमला रात्रीचे 12 वाजेपर्यंत जरी खेळायला दिलं तरी मॅडम खेळणार. इथे स्टीलचे डबे ठेवले ना की हाच प्रॉब्लेम होतो, कुठे काय ठेवलेलं आहे काहीच कळत नाही, त्यामुळे पूर्ण डबे शोधून बघावे लागतात. आणि यावेळेस किराणा मी डब्यांमध्ये भरला नव्हता, त्यामुळे मला माहीत नव्हतं की साबुदाणा कुठे ठेवलेला आहे. कारण उद्या आहे सॅटरडे, त्यामुळे मुलांच्या टिफिनमध्ये बनवणार आहे मी साबुदाणा वडे. तर साबुदाणा भिजण्यासाठी मी ते शोधत होती, पण खूप सारा शोधल्यानंतर मला कुठे साबुदाणा भेटला. साबुदाणा मस्तपैकी एक दोन पाण्याने धुवून घेतला, थोडं पाणी टाकून तो झाकण ठेवून ठेवून दिला. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.